हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. कारलं तुपात मळा किंवा साखरेत मळा, शेवटी ते कडू ते कडूच, पण असं अजिबातसुद्धा नाही आहे. आपण करण त्या पद्धतीने कारलं एकदम चविष्ट होतं. तर आज मी तुम्हाला कारल्याची भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी पाव किलो कारली घेतली होती. कारली आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर इथे मी कारली स्वच्छ धुवून घेते. कारली धुतल्यानंतर आपल्याला कोर कोरड्या कापडाने कारली पुसून घ्यायची आहेत. तर इथे मी कापडाने कारली पुसून घेतलेली आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपलं कारलं कट करा. मी इथे कारलं हातात धरलेलं आहे आणि आपल्याला कारल्याला फक्त अशी मध्ये लाईन द्यायची आहे. मी इथे दाखवते, छोटं असल्यामुळे इथे मी खाली ठेवून कारलं कट करते. कारलं कट केल्यानंतर आपल्याला त्याच्या आतमधल्या बिया काढून घ्यायच्यात. तुम्ही चमच्याने बिया काढल्या तरी काही हरकत नाही. अशाच पद्धतीने मी सगळे कारली कट करून घेते. कारली कट केल्यानंतर एक पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आणि दोन ते तीन आपल्याला आमसूल घालायचे आहेत. आमसूल घातल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आणि जी कारली आपण कट केली होती ती कारली आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. घातल्यानंतर आपल्याला गॅसवर ठेवल्यानंतर आपल्याला तीस ते चाळीस टक्के कारली शिजवून घ्यायची आहे. एका साईडला कारली शिजतात तो पण आपण कारल्याला लागणारा जो मसाला तयार करूया. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर शेंगदाणे घातल्यानंतर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तर इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तर खोबरं घातल्यानंतर आपल्याला तीळ घालायचे. तर इथे मी दोन पोह्याचे चमचे तीळ घालणार आहे. व्हिडिओला अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर आपल्याला इथे मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तीळ आणि शेंगदाणे आणि खोबरं व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीळ लवकर भाजले जातात, त्यामुळे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर इथे व्यवस्थित हलवून मी छान असं खरपूस सगळं भाजून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता खोबरं, शेंगदाणे, तीळ छान असं खरपूस भाजल्या गेलेलं आहे. तर थंड करून आपल्याला मिक्सरमध्ये त्याचे बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि एका साईडला पाहू शकता तुम्ही आपली कारलीसुद्धा छान व्यवस्थित शिजलेली आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी कारली सगळी काढून घेते. आपल्याला त्यातला आमसूलसुद्धा घ्यायचं नाही, कारण आमसूल घातल्यामुळे त्याचा कडूपणा निघून जातो.
तर कारली काढल्यानंतर इथे मी मिक्सरला बारीक वाटणसुद्धा ते करून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला तीन ते चार चमचे ते घ्यायचं आहे, कूटच म्हणायचं एक प्रकारे. तर इथे मी असं पाहू शकता तुम्ही जाडसर केलेलं आहे. तर इथे मी चार ते पाच चमचे कूट घेतलेलं आहे. कूट घातल्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि काय आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी एक चमचा मिरची पावडर घालते, अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा हळद घालायचा आहे छोटा, आणि आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आपल्याला कमीत कमी दोन चमचे असं तेल घालायचं आहे. तर इथे मी दोन चमचे कच्चंच तेल वापरलेलं आहे. तर तेल घालून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जी कारली आपण काढली होती पाण्यातनं, तर आपल्याला ती घेऊन व्यवस्थित आपल्याला मसाला भरायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मसाला भरा. मी कारल्यात भरपूर असा तो मसाला भरलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही अशाच पद्धतीने सगळ्या कारल्यांमध्ये मसाला मी भरून घेते. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात येईल. तर इथे मी सर्व कारल्यांचा मसाला भरून घेते. कारल्यामध्ये मसाला भरून झाल्यानंतर आपल्याला इथे पॅन गरम करून घेतलेला आहे मी. पॅनमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. ह्या पद्धतीने तुम्ही जर कारलं केलं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. वरण भात केला, वरण भातासंग तोंडी लावायला खूप छान लागतं हे कारलं. नक्की माझ्या पद्धतीने हे कारलं करून पहा एकदा. तर पॅनमध्ये आपल्याला तेल घातल्यानंतर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की आपल्याला जिरे घालायचे आहेत. इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या टेचून. आपल्याला लसूण घालायचा आणि लाल छान असा खरपूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता आणि खरंच खूप सुंदर लागतं. तर लसूण व्यवस्थित लाल झाला की आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि जी कारली आपण मसाल्यामध्ये भरली होती ती कारली आपल्याला पॅनमध्ये ठेवून घ्यायची आहे.
तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा, अजिबातसुद्धा तुमची रेसिपी फसणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी मी देते. तर आपली पॅनमध्ये सगळी कारले ठेवून झालेली आहेत आणि जो मसाला उरला होता तो मसाला घालायचा आपल्याला आणि झाकण ठेवून बारीक गॅसवर छान एका साईडने खरपूस असं आपलं कारलं तळून घ्यायचं आहे. म्हणजे तळायचं नाही, असं छान वाफ द्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही छान वाफ बसलेली आहे. तर वाफ बसल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने छान असं व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे मी कारली एका साईडने छान अशी पलटी करून घेते. तुम्हाला जर कारलं असं लपथपीत हवं असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी काहीसुद्धा हरकत नाही. तर इथे पाहू शकता मी सगळी कारली पलटी करून घेतलेली आहे. आपण जो लसूण घातलेला आहे, लसणाने फ्लेवर कारल्याला खूप छान येतो. तर कारली पलटी केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित आपल्याला त्याला स्टीम घ्यायची आहे. तर पाहू शकता दुसऱ्या साईडने सुद्धा खूप छान झालेलं आहे. आपण झाकण ठेवल्यानंतर अधीमधी मी हलवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा तेच करा, म्हणजे कारलं आपलं करपणार नाही. तर इथे मी दोन्ही साईडने सुद्धा छान असं खरपूस कारलं भाजून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.